श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जन्मलेला आलेलं बाळ कोणत्या पायाने जन्माला आलं आहे, त्याचे आपल्याला काय फायदे किंवा तोटे आहेत किंवा त्याला स्वतःला त्याचा काय फायदा आहे हे या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. बाळाचा जन्म झाला की आपण बरेचदा एखाद्या ज्योतिषाला किंवा गुरुजींना विचारतो की बाळाचा जन्म कोणत्या पदावर झाला आहे किंवा कोणत्या पायावर झाला आहे. तर बाळाचा जन्म सोन्याच्या किंवा चांदीच्या पायाने झाला आहे किंवा तांब, लोखंड असे आपण धातूंची नावं ऐकतो, तर आपल्याला नेमकं काय हे कळत नाही. आपल्याला असं वाटतं सोनं म्हणजे खूप छान, लोखंड म्हणजे खूप वाईट, तर तसं नाही आहे. प्रत्येकाचा अर्थशास्त्राप्रमाणे वेगळा आहे. ज्या बाळाचा जन्म अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृगशीर्ष आणि रेवती या नक्षत्रावर झाला आहे अशा मुलांचा जन्म सोन्याच्या पायावर म्हणजे सोन्याच्या प पायांनी त्यांचा जन्म झालेला आहे, सोन्याच्या पदावर असं म्हटलं तरी चालेल. अशा बालकाला आयुष्यामध्ये चिंता सतत भेडसावत असते. प्रत्येक गोष्टीत चिंता करण्याची सवय यांना असते, सहज काहीच मिळत नाही. त्याचप्रमाणे ज्यांचा जन्म आद्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती या नक्षत्रापैकी कोणत्याही नक्षत्रावर झाला असेल तर अशी मुलं चांदीच्या पायावर म्हणजे चांदीच्या पायाने यांचा जन्म झाला आहे अशी मान्यता आहे. अशा बालकाचा जन्म शुभ मानला गेला आहे. या व्यक्तीच्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी यश निश्चित असते. शक्यतो अडचणी येत नाही, पण जरी आल्या तरी यश यांना निश्चित मिळतेच. ज्या बाळाचा जन्म विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा या नक्षत्रापैकी एका नक्षत्रावर जन्म झाला असेल तर त्या जन्म झालेल्या बालकाचा तांब्याच्या पायावर म्हणजे तांब्याच्या पदावर जन्म झाला आहे असे मानले जाते. ताम्र म्हणजे शुभ मानले गेले आहे. त्यामुळे या व्यक्तींच्या आयुष्यात बहुतेक घटना या शुभच असतात, चांगल्याच होत असतात. शक्यतो यांना अडीअडचणींना सामोरे जावे लागत नाही. पूर्व भाद्रपदा व उत्तरा भाद्रपदा या दोन नक्षत्रांवर जन्म झाला असता लोखंडाच्या पायावर जन्म झाला आहे असे म्हणतात, म्हणजेच लोखंडाच्या पदावर. ही दोन्ही नक्षत्र मीन राशीची असून यांना भरपूर कष्ट करावे लागतात. मात्र कष्ट करून हे स्वतः उभे राहतात, फार कष्ट करतात आणि स्वतः एकदम स्ट्रॉंगली म्हणजे एकदम स्ट्रॉंग होऊन हे पुढे यश संपन्न करतातच.
तर असं आपण पाहिलं की सोने, चांदी, ताम्र आणि लोखंड या पदांवर जन्म घेतला तर अशा व्यक्ती कशा असतात ते. तर अशाच नवीन माहिती जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.